नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूरच्या तरुणाचा पुण्यात खून, आमदार पटोले यांनी पाठवले स्वगावी रुग्णवाहिकेने मृतदेह. लाखांदूरच्या तरुणाचा पुण्यात खून झाला असून हालाकीच्या परिस्थितीमुळे मृतदेह स्वगावी आणण्यास अडचण निर्माण होत असल्याची माहिती साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार Nana Patole यांना मिळताच त्यांनी तात्काळ पुणे येथून स्वखर्चातून रुग्णवाहिकेची सोय करून मृतदेह लाखांदूर येथे पोहोचते केल्याने आमदार पटोले यांचे पुन्हा एकदा मानवतेचे दर्शन घडले आहे. प्राप्त माहितीनुसार आळंदी पुणे येथे घडलेल्या खळबळजनक खून प्रकरणात लाखांदूर येथील प्रकाश विठोबा भुते व 39 वर्ष याची हत्या करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून तो पुणे येथे उदरनिर्वाहासाठी कार्यरत होता. 24 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजता आळंदी मरकळ रस्त्यालगत धानोरा येथे न्यू हिना हेअर कटिंग सलूनजवळ एका अज्ञात व्यक्तीने सिमेंट ब्लॉकने डोक्यावर हल्ला करून त्याची हत्या केली. या प्रकरणात मयताची पत्नी लता भुते यांनी आळंदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तात्काळ तपास करून अवघ्या काही तासात संशयित कुंडलिक ज्ञानदेव काळे व त्याच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान मृतक प्रकाश भुते यांची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मृतदेह लाखांदूर येथे कसे न्यायचे या विवंचनेत कुटुंबीय पडले. दरम्यान लाखांदूर येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी सदर घटनेची माहिती आमदार Nana Patole यांच्या राजदूत आनंद नागोसे यांना सदर घटनेची माहिती Nana Patole यांना मिळताच त्यांनी त्या तात्काळ रुग्णवाहिका करून त्यात मृतक प्रकाश भुते याचा मृतदेह लाखांदूर येथे आज दिनांक 25 जुलै रोजी 12 वाजे पोहोचते केले. यावेळी रुग्णवाहिका गावात पोहोचताच कुटुंबियांनी हंबरडा फोडला. यावेळी नागरिक उपस्थित होते. Nana Patole हे सदैव जनतेच्या सुखादुखात सामील होत असून एका गरीब कुटुंबातील मृतदेह शेकडो किलोमीटरवरून स्वगावी पाठवण्यास मदत केल्याने पुन्हा त्यांचे मानवतेचे दर्शन घडले असून जनतेने कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी लाखांदूर नगरपंचायतचे गटनेते बबलू नागमोती, सुभाष खिलवानी, आदित्य बगमारे, जितू सुखदेवे, मेहबूब पठाण व नागरिक उपस्थित होते.